घनसावंगी तालुक्यात पावसाचे थैमान, तिन्ही बंधाऱ्याचे दरवाजे उघडले, वाहतूक ठप्प, खरीप पिकाचे प्रचंड नुकसान. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यात रविवारी 17 ऑगस्ट रोजी झालेल्या मुसळधार पावसाने तालुक्यात हाहाकारच माजवला. काही भागात तब्बल 5 तास पाऊस कोसळल्यामुळे खरीप पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतामध्ये तळे साचल्याने पिके पाण्यात बुडाली, तर अनेक रस्त्यावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. दरम्यान तालुक्यातील राजाटाकळी, जोगलादेवी आणि मंगरूळ हे तिन्ही बंधारे या पावसाच्या सरीमुळे पूर्ण क्षमतेने भरले असून सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून गेट उघडून गोदापात्रात विसर्ग सुरू करण्यात आला. या तिन्ही बंधाऱ्यातून मिळून जवळपास 68,774 क्युसेस पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीपात्रात सुरू असून या खालील गावातील नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाने केले. तालुक्यातील घनसावंगी, तीर्थपुरी, कुंभार पिंपळगाव परिसरात तसेच बानेगाव, भोगगाव, रामसगाव, भायगाव, बाचेगाव, खापरदेव, हिवरा या गावामध्ये शेत जमिनीमध्ये पाणी साचले असून सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, तीळ, मका, बाजरी यासारखी खरीपाची पिके पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत. अनेक ठिकाणी पिके सडून जळून पूर्णपणे नष्ट होण्याचे चित्र जे आहे ते दिसून येते. या धुवाधार पावसामुळे तालुक्यातील तीर्थपुरी शहागड, तीर्थपुरी अंबड महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. खडकी नदीला पूर आल्यामुळे तीर्थपुरी घुंगर्डे हातगाव मार्ग बंद झाला होता. मुसा भद्रायण नदीला पूर येऊन तीर्थपुरी गोंदी रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे ठप्प झाला होता. भायगाव नाला ओसांडून वाहत असल्यामुळे तीर्थपुरी अंबड रोड बंद झाला, तर भायगाव ते बाचेगाव महामार्गावरील नाल्याला महापूर आल्यामुळे येथीलही वाहतूक काही तास ठप्प होती. दरम्यान या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या खरीपाचे पिकाचे प्रचंड नुकसान झाले असून या खरीप हंगामाच्या पिकाचे 3 तेरा वाजले. यामुळे शेतकरी चिंतातूर झाला असून पुढील काही दिवस पावसाचा जोर कायम राहिल्यास परिस्थिती आणखीनच गंभीर होण्याची शक्यता आहे. सद्यस्थितीत पडत असलेल्या या मुसळधार पावसामुळे खरीपाचे पिके पूर्णतः जे आहेत ते पाण्याखाली गेले असून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे. यामुळे शासनाने तात्काळ या नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई जाहीर करावी व शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी जी आहे ती घनसावंगी तालुक्यातून जोर धरत आहे. अशा ताज्या आणि घटना आणि घडामोडीसाठी वास्तव न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच लाईक करा, कमेंट करा व शेअर करायलाही विसरू नका.
मी कसं पाहतो, इथून फोन लावला मी.